श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सौभाग्य, सुख, संपत्तीची आणि समृद्धीची देवता म्हणून देवी अन्नपूर्णा मातेकडे पाहिले जाते. प्रत्येकाच्या घरामध्ये माता अन्नपूर्णेची स्थापना केलेली असते. देवी अन्नपूर्णेला आपण देवाऱ्यामध्ये तांदळामध्ये स्थापन करतो, हे सर्वांनाच माहीत आहे. घरामध्ये आपण देवीला अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो, पण त्या तांदळाचं नंतर काय करावं, ते तांदूळ किती दिवसाला बदलावे, त्या तांदळाचा कसा उपाय करावा, या तांदळाचा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि आनंद, धन, ऐश्वर या सर्व गोष्टींची इच्छा ठेवून आपण अन्नपूर्णा मातेला ठेवलेल्या तांदळाचा उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण अन्नपूर्णा देवीला तांदळात ठेवण्याऐवजी या धान्यामध्ये ठेवल्यामुळे घरात कधीही अडचणी येणार नाहीत, घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहील. त्याचबरोबर घरामध्ये पैसा येईल, घरामध्ये पैशाला बरकत येईल आणि घरामध्ये पैसा टिकेल सुद्धा. या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर देवी अन्नपूर्णेची मूर्ती किंवा फोटो देवाऱ्यामध्ये ठेवत असाल तर ते कोणत्या दिशेला ठेवावे आणि अन्नपूर्णा मातेचा फोटो जर स्वयंपाकघरामध्ये लावायचा असेल तर तो कोणत्या जागी लावायचा याविषयीची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, देवी अन्नपूर्णा म्हणजे अन्नधान्यामध्ये वास्तव्य करणारी देवी. ती देवी पार्वती मातेचा अवतार आहे. ही देवीची पूजा अन्नधान्याने केली जाते. जर आपल्या देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण आपल्या देवाऱ्यामध्ये एका छोट्याशा प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्याची पूजा करू शकता. असं केल्याने देखील अन्नपूर्णा देवीची पूजा केल्यासारखे आहे. काही जण असं करतात की देवी अन्नपूर्णा मातेला देवाऱ्यामध्ये तांदळामध्ये ठेवतात, पण ते तांदूळ जे आहेत ती लोक कधी बदलत नाहीत. ते तांदूळ ओले होतात, त्या तांदळाचे छोटे छोटे तुकडे होऊ लागतात. अशाच तांदळामध्ये अन्नपूर्णे मातेला ठेवले जाते आणि हा बघा खूप मोठा वास्तुदोष आहे. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू शकते, घरामध्ये खूप अडचणी वाढू शकतात. त्यामुळे बघा, अन्नपूर्णा मातेला जर आपण तांदळामध्ये स्थापन केलेलं असेल तर ते तांदूळ अगदी असे तुकडे होईपर्यंत ठेवू नये आणि ते तांदूळ कधी बदलावे या विषयीची माहिती आपण आता पाहूयात. बघा, जर तुमच्याकडून कळत नकळतपणे तुमच्याकडून ही चूक होत असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येऊ लागतात. तुमच्या देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर तांदळात ठेवलेली असेल तर ते तांदूळ रोजच बदलले पाहिजेत. बघा, आपण घरामध्ये रोज भात बनवतो तेव्हा ते तांदूळ त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि जर तुम्ही रोज भात बनवत नसाल तर ते तांदूळ जे आहेत ते तांदळाच्या डब्यामध्ये टाकावेत आणि वाटीमध्ये दुसरे तांदूळ भरून घ्यावे आणि अन्नपूर्णा मातेला त्या तांदळामध्ये स्थापन करावं. पण ज्यांना रोज हे तांदूळ बदलणं शक्य नाही त्यांनी किमान मंगळवारी किंवा शुक्रवारी तरी हे तांदूळ बदलले पाहिजेत. खूपच तुटलेले तांदूळ असतील तर ते तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. त्यामुळे तुमच्या हातून अन्नदान घडेल आणि असं केल्याने सुखसमृद्धीची देवी अन्नपूर्णा देवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा कधीही तुटवडा भासणार नाही. खरं तर आपण जी रोज देवपूजा करतो त्याचे अगदी साधे सोपे नियम असतात, त्याकडे आपण बारकाईने लक्ष द्यायला हवे. जर आपल्या देवाऱ्यामध्ये तुम्ही अशा छोट्या छोट्या चुका करत असाल तर आपल्या घरामध्ये अडचणी यायला लागतात आणि त्याचं कारण आपल्या लक्षातही येत नाही, कारण त्या आपण छोट्या छोट्या ज्या चुका करतो त्या चुका आहेत हे आपल्याला कळतच नाही. ज्यावेळी आपण अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो, देवीची मूर्ती त्या तांदळामध्ये रात्रभर तांदळात राहते, त्यामुळे ते तांदूळ अभिमंत्रित होतात आणि यामुळे या तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. म्हणून आपण हे तांदूळ स्वयंपाकघरामध्ये वापरले तर आपल्या डोक्यात नकारात्मक विचार येणार नाहीत, आपल्या डोक्यामध्ये वाईट विचार येणार नाहीत, आपले आरोग्य सुदृढ राहील आणि आपल्या घरातील लोकांची प्रगती होईल, घरातील सगळ्या लोकांमध्ये प्रेम आणि एकोपा राहील. म्हणूनच अन्नपूर्णा मातेला देवाऱ्यात तांदूळ स्थापन केलेलं असेल तर ते तांदूळ रोजच्या रोज बदलले गेले पाहिजेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा वापर आपण रोजच्या स्वयंपाकात केला पाहिजे. घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो किंवा मूर्ती असायलाच हवी. बघा, तुमच्या देवाऱ्यामध्ये असलेली अन्नपूर्णा मातेची मूर्ती नेमकी कुठे ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी? तर पहा, देवाऱ्यामध्ये नेहमी अन्नपूर्णा मातेची मूर्ती शिवलिंगाच्या डाव्या बाजूला ठेवावी.
अन्नपूर्णा देवी ही एक पार्वतीचं रूप असल्यामुळे आपण जर अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर ठेवली तर भगवान शिव व माता पार्वती यांचे देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची स्थापना केल्यानंतर रोज त्याची पूजा केली पाहिजे, रोज नवीन धान्य बदललं पाहिजे. तर आता आपण बघूया, अन्नपूर्णा देवीला आपण तांदळात तर स्थापन करतोच, परंतु तांदळाऐवजी अजून कुठल्या दुसऱ्या धान्यामध्ये स्थापन करायचं आहे, त्यामुळे घरामध्ये पैसा येऊ लागतो, घरामध्ये बरकत वाढू लागते, हे आपण पाहूयात. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एका वाटीमध्ये तांदूळ पसरवून घ्यायचे आहे आणि त्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. घरामध्ये पैशासंदर्भात असलेल्या समस्या, आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला मूग डाळीमध्ये देवी अन्नपूर्णेची मूर्ती ठेवायची आहे. शास्त्रानुसार अन्नपूर्णा देवीला मूग डाळ ही अतिशय प्रिय आहे. म्हणूनच एका वाटीमध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या, त्यावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आणि देवीला मूगडाळीचं जे अर्चन आहे, म्हणजे आपण कसं कुंकुमार्चन करतो देवीच्या मूर्तीवरती, तसंच आपल्याला या मूगडाळीचं अर्चन देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत करायचं आहे. आणि रोजच्या रोज ही डाळ जी आहे ती बदलावी, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकतो, अन्नधान्याची बरकत येते. बघा, मूग या डाळीवरती बुध ग्रहाचा प्रभाव आहे. बुध ग्रह हा बुद्धीचा दाता आहे. त्याचसोबत आपल्या घरामध्ये जो पैसा येतो त्याचा कारक देखील हा बुध ग्रह आहे. आपण किती पैसा कमवतो, किती मेहनत घेतो, पैसा तर घरात येतो परंतु तो कुठे जातो हे कळत नसेल, विनाकारण पैसा खर्च होत असेल, पैसा टिकत नसेल तर आपला बुध ग्रह कमकुवत आहे असे समजावे. म्हणूनच सुखसमृद्धीची देवी अन्नपूर्णा मातेला मूगडाळीमध्ये ठेवल्यामुळे आपले अनेक फायदे होतात. तुम्ही पूर्वीपासून
अन्नपूर्णा मातेला तांदळात स्थापन करत असाल तर एकदा मूगडाळीमध्ये स्थापन करून ही सेवा करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल आणि तुमच्या घरामध्ये पैसा येऊ लागेल, बरकत वाढू लागेल. परंतु ही मूग डाळ जी आहे ती आपल्याला रोजच्या रोज बदलायची आहे आणि त्याचा तुमच्या रोजच्या स्वयंपाकामध्ये वापर करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे स्वयंपाकघर आहे जिथे देवी अन्नपूर्णा माता वास करते, हे स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. तर अन्नपूर्णा माता यांचा फोटो आपण आपल्या किचनमध्ये स्वयंपाकघरात लावायचा असतो, परंतु तो फोटो कोणत्या दिशेला असावा हे माहीत असणं आवश्यक आहे. तसं तर वास्तुशास्त्रानुसार आपलं स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेला असावं असं मानलं जातं, म्हणून तुम्ही पूर्व भिंतीला अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकता, तसेच आग्नेय कोपऱ्यामध्ये सुद्धा लावू शकता. पण स्वयंपाकघरामध्ये आपला गॅस ज्या जागेमध्ये आहे त्या जागेमध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो अजिबात लावू नका. कारण बघा, आपण ज्या वेळेस स्वयंपाक बनवतो त्या स्वयंपाकात जो धूर होतो तो त्या फोटोला लागू शकतो. म्हणूनच आपण स्वयंपाकघरात जेव्हा प्रवेश करतो तिथे तुमच्यासमोर अन्नपूर्णा मातेचा फोटो असावा. म्हणजे समोर असलेले अन्नपूर्णा मातेचे
दर्शन घेऊनच आपण स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करावा. स्वयंपाकघराच्या समोर जर आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकत नसाल तर किचनमध्ये गॅसबरोबर त्याचा संबंध येणार नाही अशा जागी अन्नपूर्णा मातेचा फोटो लावावा. स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो लावलेला असल्यामुळे घरामधील अनेक वास्तुदोष जे आहेत ते दूर होतात. आणि जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण देवाऱ्यामध्ये स्थापन केलेली असेल तर आणि अन्नपूर्णा मातेचा फोटो आपण स्वयंपाकघरात लावलेला असेल तर हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या भिंतीला आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावणार आहोत त्या भिंतीला लागून किंवा त्या भिंतीच्या पाठीमागे बाथरूम असू नये. जर असं चुकून आपल्या घरामध्ये होत असेल तर आपल्याला मोठ्या प्रमाणावर दोष लागतात आणि आपल्या घरामध्ये पैसा बरकत येत नाही आणि पैसा येत नाही, आला तर तो टिकत नाही. तर बघा, त्याचबरोबर आपण अन्नपूर्णा मातेला ज्या भिंतीवर फोटो लावलेला आहे तर त्या भिंतीच्या आजूबाजूला समोर चपला असू नये, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती दोष आपल्याला लागतात. स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो तर लावायचाच आहे, त्याचसोबत देवाऱ्यामध्ये देखील अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची स्थापना केलेली असावी. तुमची बघा एखादी छोटीशी जागा असेल जिथे आपण अन्नधान्य साठवतो किंवा स्टोरूम असेल तिथे सामान ठेवतो, तर त्या ठिकाणी तुम्ही अन्नपूर्णा मातेची स्थापना केली तरी देखील चालेल. असं केल्याने सुख समृद्धी टिकून राहते. आणि दुसरं म्हणजे आपल्या देवाऱ्यात किंवा स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो नसेल तर किंवा देवाऱ्यामध्ये सुद्धा अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण काय करावे, तर एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ भरावे, त्यामध्ये एक सुपारी घ्यावी आणि आपल्या किचन ओट्यावरती ही वाटी ठेवून द्यावी. असं केल्याने अन्नपूर्णा मातेचं आपण जे आपल्या देवाऱ्यामध्ये स्थापन केल्यामुळे त्याचं पुण्य जे आहे ते आपल्याला मिळतं. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती तुम्हाला विशिष्ट सेवा करायची आहे, ती तुम्ही पौर्णिमेला करू शकता किंवा आणि कोणत्याही दिवशी करू शकता. किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी देवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करावं. देवी अन्नपूर्णा म्हणजे साक्षात जगदंबा अशी सेवा केल्यामुळे प्रसन्न होते आणि या कुंकुमामध्ये दैवी शक्ती येते. हे कुंकू लावून तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या कामासाठी गेलात तर तुमच्या त्या महत्त्वाच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळतं. तर बघा, ही एवढी सगळी माहिती मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केली. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.